रुपाली पाटील ठोंबरे आणि अमोल मिटकरींची राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी. अजित पवारांचा मोठा निर्णय, नव्या प्रवक्त्यांची यादी जाहीर. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करून स्वतःच्या पक्षाची कोंडी करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील यांची प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. अमोल मिटकरी यांच्या वक्तव्यांमुळे महायुतीमध्ये सातत्यानं तणाव निर्माण होताना दिसत होता. तर रुपाली पाटील ठोंबरे यांनी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर तिखट आणि शेलक्या भाषेत टीका केली. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावरून रुपाली ठोंबरे यांनी आपल्याच पक्षाच्या रुपाली चाकणकर यांना लक्ष्य केलं आणि त्यामुळे रुपाली ठोंबरे पाटील यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांनी ajitpawar यांची भेट घेतली. ही भेट घेऊन काही तास उलटत नाही तोच रुपाली ठोंबरे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली. याशिवाय वैशाली नागवडे आणि संजय तटकरे यांना देखील प्रवक्तेपदावरून हटवण्यात आलेलं आहे. तर मध्यंतरी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यामुळे पायउतार व्हावं लागलेल्या सूरज चव्हाण यांची पुन्हा एकदा प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावर अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील काय प्रतिक्रिया देतात हे पाहावं लागेल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.